केंद्रीय कृषी विभागाची मोठी घोषणा, शेतकऱ्यांसाठी 5 धडाकेबाज निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. फलोत्पादनाच्या एकात्मिक विकासासाठी मिशन अंतर्गत स्वच्छ वनस्पती कार्यक्रमाला म्हणजे CPP मंत्रिमंडळाची मंजुरी. 1765.67 कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात येणार आहे. CPP शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा आकार किंवा सामाजिक आर्थिक स्थिती विचारात न घेता विषाणूमुक्त उच्च दर्जाची रोपे पुरवतो व साहित्य देईल. सुव्यवस्थित प्रमाण प्रक्रिया आणि रोपवाटिकासाठी पायाभूत सुविधा. संपूर्ण भारतात 9 जागतिक दर्जाचे अत्याधुनिक स्वच्छ वृक्षारोपण केंद्रे स्थापन केले जातील. संपूर्ण भारतातील विविध कृषी हवामान परिस्थिती लक्षात घेऊन प्रदेश विशिष्ट स्वच्छ वनस्पती जाती आणि तंत्रज्ञान विकसित करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आता आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. मंत्रिमंडळाने सन 2024 आणि 25 ते सन 2028 आणि 29 या आर्थिक वर्षात प्रधानमंत्री आवास योजना म्हणजे ग्रामीण PMAYG च्या अंमलबजावणीला मंजुरी. एकूण खर्च या ठिकाणी 3,600 137 कोटी रुपये. पुढील 5 वर्षात आणखी 2 कोटी घरे बांधले जातील, ज्याचा फायदा सुमारे 10 कोटी लोकांना होईल. पात्र ग्रामीण कुटुंबांना ओळखण्यासाठी सुधारित आवर्जन निकष वापरून आवास व यादी अपडेट केली जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर प्रधानमंत्री आवास योजना शहरी 2.0 योजना 5 वर्षात 1 कोटी शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना आर्थिक मदत दिली जाईल. PMAY U 2.0 अंतर्गत 10 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आणि 2.30 लाख कोटी रुपयाचे सरकारी अनुदान या ठिकाणी दिलं जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया. प्रधानमंत्री जी वन योजनेत सुधारणा. योजनेच्या अंमलबजावणीची अंतिम मुदत 5 वर्षांनी 2028 आणि 29 पर्यंत वाढवण्यात आली आहे. लिग्नोसेल्युलोज, बायोगॅस आणि इतर अक्षय कच्चा माल वापरून प्रगत जैव इंधन प्रकल्पांना आर्थिक सहाय्य प्रदान केले जाईल. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या अवशेषासाठी फायदेशीर उत्पन्न देईल. भारताच्या ऊर्जा सुरक्षा आणि स्वावलंबनात योगदान दिलं जाईल असं या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये मोठा निर्णय झालेला आहे. आता पुढचे अपडेट पाहूया. तर भारतीय रेल्वेमध्ये 8 नवीन लाईन प्रकल्प, 8 नवीन मार्ग प्रकल्प ओडिशा, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, झारखंड, बिहार, तेलंगणा आणि पश्चिम बंगाल या 7 राज्यांमधील 14 जिल्ह्याचा समावेश करतील. या प्रकल्पाची एकूण अंदाजे किंमत या ठिकाणी 24,657 कोटी रुपये आहे आणि 2030 ते 31 पर्यंत पूर्ण होईल. लाभ कनेक्टिव्हिटी प्रदान करेल, प्रवास सुलभ करेल आणि लॉजिस्टिक खर्च कमी करेल. तेलाची आयात कमी होईल आणि कार्बन उत्सर्जन कमी होईल. बांधकामादरम्यान सुमारे 3 कोटी मनुष्य दिवसाची थेट या ठिकाणी रोजगार निर्माण होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या 5 महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.